नमस्कार, मी सौ चेतना धुमाळ, वय वर्ष पंचेचाळीस, बडोद्याहून मनाचे श्लोक जागतिक स्पर्धा दोन हजार पंचवीस ह्यात भाग घेत आहे. मनाच्या श्लोकांच्या या स्पर्धेत खारीचा वाटा उचलण्याचा हा माझा दुसरा अनुभव आहे. गेल्या वर्षीही मी ह्या स्पर्धेत भाग घेतला होता आणि पुन्हा एकदा ही संधी मिळाली त्याबद्दल खूप आनंद होत आहे. अगदी सहज सोप्या उदाहरणासहित घराघरात पोचलेल्या ह्या प्रकल्पाबद्दल सर्वप्रथम अनुराधाताईंना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ह्या श्लोकांमध्ये मला आवडलेला श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक आठ. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. खरंच किती सहज आणि सोप्या भाषेत समर्थांनी आपल्याला जीवनाचा इतका मोठा बोध दिलेला आहे. आणि अनुराधाताईंनी त्यांच्या व्हिडिओमध्येही खूप सुंदर उदाहरणासहित हा ह्या श्लोकाचा अर्थ समजवलेला आहे. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे उदाहरण देताना असं म्हटलं आहे की ज्या बाबासाहेब आंबेडकरांना जातीवादामुळे इतक्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, त्याच बाबासाहेबांनी पुढे जाता आपल्या भारताचे संविधान लिहिले आणि छोट्या मुलांनाही त्यांनी कीर्ती काय असते, अपकीर्ती काय असते हे खूप छान समजवलं आहे. आणि त्यांचा व्हिडिओ पाहतानाच माझ्याही असं लक्षात आलं की खरंच आपण अनेक समाजसुधारकांची जर जीवनशैली पाहिली तर किती हाल अपेष्टांनी त्यांचं जीवन गेलेलं आहे, पण तरीही त्यांनी केलेल्या कार्याची कीर्ती इतकी महान होती की त्याच त्या कीर्तिरूपानेही आपल्या सर्वांमध्ये विराजमान आहेत. अगदी सावित्रीबाई फुले ह्यांचा जर आपण विचार केला तर सावित्रीबाईंनी त्यावेळेला जर हा दृढ निश्चय केला नसता, स्त्री शिक्षणाचा बिडा उचलला नसता किंवा अनेक हाल अपेष्टा त्यांनी सहन केल्या नसत्या, तर आज मी काय किंवा माझ्यासारख्या अनेक स्त्रिया काय आपण इथपर्यंत पोहोचूच शकलो नसतो. त्यामुळे आज आपल्या प्रत्येक स्त्रीच्या मनात सावित्रीबाईंसाठी एक श्रद्धास्थान, एक कृतज्ञतेची भावना आहे आणि ती कायम असलीच पाहिजे. आणि अगदीच दुसरं उदाहरण पाहायचं झालं तर आपल्या सिंधुमाई, सिंधुताई सकपाळ ह्यांना आपण सगळेच जाणतोच आहात. अलीकडे त्यांच्यावर एक चित्रपटही पाहिला पाहिला आहे आपण सगळ्यांनी आणि माईंचं आयुष्य किती काबाड कष्टाने केलेलं आहे हे आपण जाणतोच. आणि त्यानंतरही त्या अनेक अनाथांच्या आश्रयस्थान, आधारस्तंभ ठरल्या. त्यांना सातशेहून अधिक आंतरराष्ट्रीय तथा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. दोन हजार एकवीसमध्ये भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार माईंना मिळाला होता.
आणि आपण जर माईंचं शिक्षण पाहिलं तर अगदीच प्राथमिक शिक्षण घेतलेली ही बाई कोणतीही पदवी नसताना आज इतकं उच्च कार्य घडवून गेली. म्हणजेच काय, तर मनात फक्त एक चांगलं कार्य कार्य करण्याचा भाव असला पाहिजे. जसं समर्थ म्हणतात, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आणि अनुराधाताई म्हणतात ना की माझ्याकडून काहीतरी चांगलं कार्य घडलं असा भाव नसताना माझ्याकडून काहीतरी चांगलं कार्य घडवावं असं कुणाची तरी योजना असावी. हे प्रत्येक कार्य करताना आपल्या मनात भाव असावा. जय जय रघुवीर समर्थ.